भाजपने दहा वर्षात जनतेची फसवणूक केली, प्रणिती शिंदे. लोकशाही टिकवण्यासाठी काँग्रेसला मत द्या, सिद्धाराम म्हेत्रे यांचे आवाहन. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील चपळगाव जिल्हा परिषद गटात दहिटणेवाडी, चपळगाववाडी, चपळगाव, बुऱ्हाणपूर, डोंबर जवळगे, बोरेगाव, दर्शनार, अरळी, नन्हेगाव, पितापूरसह इतर गावांना गावभेटी दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आमदार प्रणिती शिंदे आणि भाजपवर जोरदार हल्ला केला. केंद्र सरकारने जाती धर्मातील कटुता आणण्याचं कारस्थान, खोटी आश्वासने, विकासाच्या भूलथापा मारून जनतेची फसवणूक केली आहे. गेल्या दहा वर्षात एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. तसेच विधानसभा असो अथवा लोकसभा या ठिकाणी सत्ताधारी आमदार खासदारांनी जनतेचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्नच केला नसल्याचा आरोप आमदार प्रणिती शिंदे यांनी केलाय. भाजपकडून लोकशाहीचा घात करून हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. संविधान बदलण्याची भाषा भाजपकडून केली जात आहे. त्यामुळे यावेळी प्रत्येकाने लोकशाही वाचवण्यासाठी विचारपूर्वक मतदान करणं गरजेचं आहे. त्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना मताधिक्याने निवडून देण्याचं आवाहन माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी अक्कलकोट येथील डोंबर जवळगे इथे केले. महाविकास आघाडीच्या सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार प्रणिती शिंदे या अक्कलकोट तालुक्यातील गावभेटी दौऱ्यावर आहेत. म्हेत्रे पुढे म्हणाले की यावेळी आपल्याला फार दक्ष राहून मतदान करावं लागेल. चपळगाव, डोंबर जवळगे, राहुल चुंगी या भागांचा विकास कुरनूर धरणामुळे झाला आणि हे धरण सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या प्रयत्नातून झाले. याचबरोबर धरण क्षेत्रातील नागरिकांचा, धरणग्रस्तांचा पुनर्वसनाचा प्रश्न देखील सुशीलकुमार शिंदे यांनी मार्गी लावला. त्यामुळे आज हा परिसर आपल्याला सुजलाम सुफलाम दिसून येत आहे. या धरणामुळे शेतकऱ्यांना सुगीचे दिवस आल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मतदारसंघात आपला माणूस असला तर तो आपली काळजी करतो. मात्र गेल्या दहा वर्षात भाजपच्या खासदारांनी काय काम केलं, आपल्या भागाचा काय विकास झाला, असा सवाल करत म्हेत्रे यांनी भाजपवर निशाणा साधला. दरम्यान आमदार प्रणिती शिंदे यांचे आमदार म्हणून चांगलं काम आहे. त्यांनी प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी प्रयत्न केलाय. त्या एकमेव विरोधी पक्षाच्या आमदार आहेत, त्यामुळे त्यांनी केवळ शहर मध्यच नाही तर सोलापूर लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील प्रश्न विधानसभेत मांडले, लोकांच्या समस्यांवर आवाज उठवला. त्याचप्रमाणे संसदेत देखील आपले प्रश्न मांडण्याची धमक, अभ्यास करण्याची वृत्ती असलेल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना मतदान करून आपल्याला या सोलापूरच्या लेकीला लोकसभेत पाठवण्याचं आवाहन केलं. यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी सिद्धाराम आमदार प्रणितीताई शिंदे यांच्यासह प्रथमेश म्हेत्रे, शीतलताई म्हेत्रे, मल्लिकार्जुन पाटील, काँग्रेसचे ने ज्येष्ठ नेते बाबा मिस्त्री, अशफाक बलोरगी, शिवसेना अध्यक्ष आनंद बुक्कानुरे, राष्ट्रवादी अध्यक्ष बंदेनवाज कोरबू, राष्ट्रवादी महिला अध्यक्ष माया जाधव, व्यंकट मोरे, मनोज यलगुलवार, काशीनाथ कुंभार, सुरेखा पाटील, विश्वनाथ भरमशेट्टी, सिद्धार्थ गायकवाड, प्रवीण शटगार, सोमनाथ चिकलंडे, तिरुपती परकीपंडला, समाधान वटकर आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
मेला निवडणूक आहे.
लोकसभेची निवडणूक आहे, खासदारकीची निवडणूक आहे, पाच वर्षातून एकदा येते. मागच्या दोन वेळेस नाही असू दे, मागच्या दोन वेळेस तुम्ही भाजपला मतदान केलं. मागच्या दहा वर्षापासून सोलापुरात भाजपची सत्ता आहे, खासदार दिल्लीत भाजपची सत्ता आहे, महाराष्ट्रात भाजपची सत्ता आहे, सोलापुरात भाजप आहे. मी एकटी सोडू ना, पण भाजपने तुमच्यासाठी काय केलंय? तुम्ही त्यांना एवढं दिलं मतदान, पण त्यांनी तुम्हाला काय दिलंय? चप्पलगाववाडीला काय मिळालंय का? युवकांना नोकरी मिळाली आहे का? महागाई कमी झाली? उलट तीनशे रुपयाचं सिलेंडर बाराशे झालं. पाणी मिळत नाहीये आपल्याला, रेशन दुकानात धान्य मिळत नाहीये, शेतकऱ्यांना भाव मिळत नाहीये, पीक विमा मिळत नाहीये. मग तुम्ही त्यांच्यासाठी एवढं केलं आणि त्यांनी तुमच्यासाठी काहीच नाही केलं, तर तुम्हाला नाही वाटत की ह्या वेळेस बदल झाला पाहिजे? झाला पाहिजे. तुम्हाला एकट्यालाच वाटतं वाटतं. मग ह्या वेळेस बदल झाला पाहिजे, आमच्यासाठी नाही, तुमच्यासाठी. ही लढाई आमची नाही आहे, ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. कारण का देशभरात आक्रोश आहे शेतकऱ्यांचा. हे उगाचच चारसो पार म्हणतायत, गेम खेळतायत तुमच्यासोबत, बाकी काही नाही आहे. फक्त तुम्हाला मानसिक असं चित्र दाखवतायत, पण तुम्ही माहिती आहे, तुम्ही शेतकरी आहात, तुम्ही आजूबाजूला बोलत असाल, तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर, सोलापूरच्या बाहेर लोकांना बोलत असताल. इतका रोष आहे, इतका राग आहे शेतकऱ्यांच्या मनात, कारण का भाजपनी शेतकऱ्यांना फसवलं, विश्वासघात केला, धोका दिला तुम्हाला, आणि म्हणून आता बदला घेण्याची वेळ आली आहे. तुम्ही दोन्ही दिवस बघितले, तुम्ही काँग्रेसचे पण बघितले आणि भाजपचे पण बघितले. काँग्रेस होती तेव्हा सगळं चांगलं होतं, आता लोकांना कळतं. तेव्हा तीनशे रुपये होतं सिलेंडर, आणि ते तीनशेचं थोडं चारशे झालं तरी बोमाबोम व्हायची, आणि आज बाराशे झालं तरी बोमाबोम होत नाही. नका करू बोमाबोम, पण मतपेटीत दाखवा. दोन कोटी रोजगार देणार होते मोदीजी तुम्हाला, काय झालं? चप्प चप्पलगाववाडीमध्ये किती जणांना काम मिळालं? उलट ज्यांना काम होतं त्यांचं पण काम गेलं. पाण्याची एवढी टंचाई, कमीत कमी नियोजन तर करू शकले असते मागच्या दहा वर्षात. आणि ही दहा तर मी आत्ताची दहा सांगते, त्याच्या आधी पण ते सत्तेत होते पंधरा वर्ष.
असं नाहीये की फक्त काँग्रेस होती महारा सोलापुरात. शिंदे साहेब दोनदा तीनदा खासदार झाले. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते कोण कोण होतं. वल्याळ वल्याळजी, सुभाष देशमुखजी, प्रतापसिंह मोहिते पाटीलजी, सुभाष बनसोडेजी आणि महास्वामीजी. किती? पाच इंटू पाच पंचवीस वर्ष त्यांची सत्ता होती. पण जे काही कामं झाली ती शिंदे साहेबांच्याच काळात झाली. मग ती उजनीची पाईपलाईन असेल, विद्यापीठ असेल, रस्ते असेल, एन टी पी सी असेल, बी एस एफ असेल, सगळं शिंदे साहेबांच्या काळात झालं. दुहेरी पाईपलाईन पण साहेबांच्या, विमान विमान सेवा पण शिंदे साहेबांच्या काळातच सुरू झाले, काँग्रेसच्या काळात. मग ह्या लोकांनी तुमचं काय केलं? फक्त तुम्हाला फसवलं. ते मात्र त्यांना जमतं, त्यामध्ये ते एक नंबर आहे. म्हणून ह्या वेळेस बदलाव घ्यायचा आहे. सात तारखेला हात जोडून विनंती करते की हाताला मतदान करा, नाहीतर परत एकदा आपल्याच पायावर आपणच कुऱ्हाड मारून घेतोय अशी परिस्थिती निर्माण होईल. आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्ही लढतोय, आम्ही काम करतोय. मला कामाशिवाय दुसरं काही माहीत नाही. काम करणं माझा धर्म आहे आणि मी तेच करत राहीन, म्हणून ही लढाई लढते. कारण का ज्या लोकांनी शिंदे साहेबांना काँग्रेसला मतदान केलेलं त्या लोकांना जर त्रास होत असेल तर आम्ही तुमच्या मदतीसाठी येणारच. म्हणून मी म्हणून मी ही निवडणूक लढते आहे. म्हणून आपला आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. कारण का मी जर तुमच्या बाजूने बोलली नाही तर कोण बोलेल? भाजपचे लोक तर बोलणार नाहीत आणि बाकी सगळे पाच जण भाजपचे आहेत. म्हणून काँग्रेसची गरज सोलापूरला आहे, लोकांच्या मागण्या वरपर्यंत मांडण्यासाठी. आणि म्हणून मी आशा ठेवते आणि विनंती करते की ह्या वेळेस हाताला मतदान करा, परत ते जुने सोनेरी दिवस परत आणा, शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी, महिलांच्या आणि युवकांच्या फायद्यासाठी. हे करणं काळाची गरज आहे, एवढंच मी तुम्हाला विनंती करते. आणि तुम्ही शांत चित्ताने ऐकून घेतलं चपळगाववाडीमध्ये, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते आणि रंगपंचमीच्या सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.